ना दोन्ही हात उचला चुत्यानो. सुख करता दुःख करता करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर.
हा, मग माझं नाव घेऊन बोलू नको आता सांगतो.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हा.
हम्म.
माझं नाव घेऊन बोलू.
सहा हजार रुपयाचा नाश्ता घेऊन आला का तू?
बंद कर लास्ट बंद.
मग बंद करा, सोडा.
उद्यापासून नाही बसायचं कोणी.
हा.
नाही बस बस नाही इथं.
कोणी नाही बसायचा.
बंद कर आता, बंद कर आताच बंद कर.
ज्याला पटेल तो इथं बसल, नाही तर नाही बसल.
चला काय मला पलटी मारा.
हे लास्ट जावं ह्यो.
उद्या पण नाही आपण बसत नाही कोक्या.
ज्याला बसायचं तो बसल, नाही पटेल तर नाही काय असेल तुम्ही.
हा नाही बस, नाही बसणार. हा.
पाणी टाकला की
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पाचवा दिवस. आज आपल्या घरात गौरी येणार आहेत. आता वाजलात दोन, आरती वगैरे झाली, आम्ही मस्त इथं जेवण करायला. हा जाऊ जाऊ, भूक लागली असेल ना, तर चला काही मस्त जेवण वगैरे करू. नंतर मग तीन चार वाजता आपण गौरी चालवणार. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्ही जाम प्रेम दिले सगळे गणपतीच्या ब्लॉगला, तर असं प्रेम असू द्या. तर चला काही पूर्ण ब्लॉग बघा.
ते मी गेलो
तर चला काही आता मस्त तयारी वगैरे केलेली आहे, मस्त केसला कापावलंय. आता आमची इथं गौरीची सुरुवात चालू झालेली आहे. आता आता आम्ही मस्त गौरी चालवणार आहे. तर जाम मजा नाही काही, पूर्ण ब्लॉग बघा, थोडं दाखवतो तसे आम्ही कशी गौर चालवतो ना, काय काय करतो, कुठली पद्धत असते. तर चला आता आई काय करणार आहे, हे तांदूळ या आईने मग मस्त सजवले उलट.
फॅन बंद कर.
क्या बात आहे आई. आई तुम्ही बनवले का घरात?
हा
ऑर्डर बिर्डर देऊ का तुला?
गौऱ्यांनी
तू का
लाल कलर बघ.
बघ आई इथं मस्त हळद आणि कुंकू.
दारू ठेव घरात.
तर चला काय तुम्हाला दाखवतो गवर कशी चालवतो आपल्या घरामध्ये. चला वा वा रे वा, हा, हा, हा. दीदी इथं बघ, आईला मस्त तयार केली तू पण. मग आले होता
आण ग.
ताईच्या गावात शाहरुख खान. तर काही चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
पाणी टाकला की
कट तुझे कट मग.
साडी खोलते कुठली लागते का वर?
हा आला
गप्पायला सांग.
अक्षय आला.
हा बस ठीक, बस कट कर थोडा.
तर चला गाय, आता आम्ही तुम्हाला दाखवतो मी. बघा आपल्या घरामध्ये कशी गवर चालवलेली आहे. हातांचे ठसे. हा आला नाही आ, ओ. गाय आली गवर आली, आली गवर आली. बघा तिघी लागला ते मस्त. हा चालू दे जोरात. हे बसा इथं. गाय आता किचन मध्ये नेणार आहे गौरी. चालू चालू आतमध्ये मग आरती होईल गौरीची.
हम्म. आणू का वर पुढे नाही अण्णा धराव धराव.
हम्म, आणि गाईज हे बघा गौरी चालवत असताना दरवाजा बंद करतो आम्ही. गणपतीला तोडण्या दाखवतो गौरीचा. आली गवर आली. चला गाईस तुम्हाला दाखवतो आता गवर कशी चालवली आहे. बघा इकडून पुन्हा हॉलमध्ये अशी गवर चालवली आहे ना. इकडे आपला बाप्पा आहे ना. मग इथून सीधा किचनमध्ये ना, मग ह्या बेडरूममध्ये ना, मग आपली गवर इकडे बसवलेली आहे आपण. बघा तर चला काय आता आम्ही एक आरती करणार आहे. तर चला गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता पडलाची.
मोरया. जय देव जय देव.
मित्रांच्या घरी गेलतो मस्त, दोन तीन जागा पाया बिया पडलो. आता आलो मस्त, आरती वगैरे झाली आता. आणि आता बाप्पाला नैवेद्य दिलेला आहे असं खीर वगैरे पापड बिपड. बाप्पा घेऊ ग करंजी, करंजी घेऊ का एक. चला काय आता मस्त कपडे वगैरे चेंज करतो ना, मग आपला जुगार चालू. आणि आता मस्त गौरी बसले. आता दोन दिवस अजून ganpati असेल आपला. अं, आता डीजे वाल्याला पण ॲडव्हान्स पाठवून दिला ते ना, मस्त डीजे ठेवायचे आपल्याला ह्या वर्षी पण. तर चला गाईज पुन्हा ब्लॉग बघा. चला गाईज आमची दीदी आता उपहार दाखवते.
अगं तुटल का करंजी? आज तुटल का करंजी का नाही? अगं घे ना करंजी बाबा, भेंडी घे, पापड घे. तिथे तुटल नाही, कर ना फटाफट. ज्याला डेंजर माणसाला दिले नैवेद्य चढवायला पण ganpati बाप्पा कधीपासून वाट बघतोय उलट. हा घे सगळा. कधीपासून ललती तिला करंजी तुटत नाही तिला. घे हाकला, घेतला का? ग- खाशीला तू. हम्म, चढव नैवेद्य कसा चढवतात कर वल्ला अक्का खाली.
ते ते याच्यात ठेव दे. दूध पेटवून त्याच्यात दूध पेटवून.
हा ठेव, पाया पड ganpati बाप्पा. हा हे हे काय या हिरा तर.
हा मग माझं नाव घेऊन बोलू नको, आता सांगतोय.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हा
हम्म.
ए, ए,
विमल चुकले तर पंधरा पाणी मारले मी तो आणि बोलली कोणी.
माझं नाव घेऊन बोललो मी तुझ्या नाश्त्याला बी नसतो साल्या.
ए भाई, ए, ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दोघांना मारायला का मी उठलो तर नका रे माडन.
सहा हजार रुपयाचा नाश्ता घेऊन आला का तू?
बंद कर ना, मी तेच म्हणतो ना, बंद करून टाका.
मा?
हे काय रे, त्यांना वाटत ना.
अरे बाजार सकाळी माहिती काय किती एवढं विमल चुकेल ना ती बाई बोलली माहिती का अक्षर या पंधरा
ए, ते ओ, विमल विमल काही आणले
आता तुम्ही काय खाल्ले?
बाटल्या मारल्या ना.
तुम्ही काय खाल्ले?
अरे चुकलं तर बोल ना इथं.
अरे पण तुम्ही काय खाल्ले पहिले तूच नको
मी तेच बोलतो,
काय रे
खाऊ ना.
चुकलं तर बोल ना.
गोपाल?
मी चुकलो तर बोल ना इथं.
पन्नास रुपये टेबल चालू, तुम्ही लोक वाढून पण देत नाही.
विमल खाणारा फक्त एकच आहे.
टाका ना इथं, हजार टाका ना, दोन हजार टाका ना, खेळा इथं, खेळा इथं, टाका इथं, दोन हजार खेळा.
हा चल ना, चल ना, ना चला. ये ये
बसा.
ये बघू. पहिले हाताला हे लोक बघून येत आहे आम्हाला हुशारी
हम्म हम्म
ए,
खाऊ.
बघा ना, पहिला हाताला पन्नास मांडतो इथं.
हम्म हम्म हम्म
शांत बस. ए वाटारे पत्ते.
अय अक्षय, काढ दे मला.
हम्म
याला लात घालू का रे?
ए टोले लो वाटते ले.
हम्म.
अरे मी निकाल बंद करा सोडा.
अय. बंद करा, सोडा.
लास्ट बंद. उद्यापासून नाही बसायचं कोणी.
नाही बस, बस नाही इथं.
ए
कोणी नाही बसायचं.
बंद
चल चौकात
ज्याला पटेल तो इथं बसल, नाही तर
कर, आता बंद कर, आताच बंद कर. चला
जाऊ दे रे,
नाही बसल.
काय मारा, पलटी मारा.
गप्प बसा रे यार.
हे लास्ट डाव ह्यो.
उद्या नाही आपण बसत नाही गोप्या.
ज्याला बसायचं तो बसल, नाही पटेल तर नाही खेळायचं तुम्ही.
हा नाही बस, नाही बसणार. हा.
शंभर ते पन्नास बंद केले.
उचल ना. अरे उचल ना, अरे उचल ना, अरे हात- दोन्ही हात उचला ना, दोन्ही हात उचला चुत्यानो. सुख करता दुःख करता करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर. अरे याला काय बोललो या मेंटल आपला आरती घेऊन आरती एक. ए, आ- अरे आरती रे.
अरे यो गाड्या. हो, त्याला पहिले पत्रिका द्यायला नव्हतं गेलो आपण. अरे डबल तो गाडी काली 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 गाडी. तो गाडा रे, काली गाडी.